सद्गुरू श्री गुरुनाथ मुंगळे महाराज यांचे आत्मचिंतन व जीवन कसे आपण व्यतीत केले पाहिजे याबद्दलचे प्रवचन श्री सद्गुरू श्री गुरुनाथ मुंगळे यांनी आमच्या कोल्हापूर येथील व्यंकटेश कॉलनीतील आमच्या घरी त्यांचे प्रवचन होते, त्यावेळी त्यांनी सांगितले आणि ते प्रवचन आपण त्यांच्याच शब्दात इथे ऐकणार आहोत.
मनुष्याच्या नव्हे प्राणीमात्राच्या जीवनामध्ये वारंवार असा उल्लेख केला जातो की मनुष्याचा, पण केवळ मनुष्याच्या जीवनालाच अधिष्ठान असतं असं नाही, तर प्रत्येक प्राण्याच्या जीवनाला वेगवेगळ्या प्रकारचं स्टेज दिलेलं असतं, बैठक दिलेली असती आणि तदनुषंगानं त्या प्राण्याची वाटचाल चालू असते. प्रत्येक प्राण्याला वाटत असतं की आपणाला सुख हवं. सगळ्या मनुष्यमात्राला समर्थाने असं सांगून टाकलं की खरोखरच सुख जर तुम्हाला पाहिजे असेल, हवं असेल, ते सुख तुमच्यापासून दूर जाऊ नये असं वाटत असेल किंवा जीवनात येणाऱ्या विविध प्रसंगांना तोंड देण्याची आपली सर्वांची क्षमता उत्तम असावी असं वाटत असेल तर जो सर्वोत्तम आहे त्याचा ध्यास घ्यायला पाहिजे. सर्वोत्तमाचा ध्यास अशासाठी
थांबते
की त्याच्या अधिष्ठान सत्तेनं कोणत्याही प्रकारचा कमी जास्तपणा जरी झाला तरीसुद्धा तो चित्तापर्यंत जाऊ शकत नाही.
त्या ह्याच्यामुळे येते,
तो सांभाळतो, चित्त सुस्थिर ठेवतो, उत्तम ठेवतो.
मोबाईलमुळे येते.
थावरे काका ज्ञानेश्वरीचे उत्तम उपासक आहेत, भागवताचे उपासक आहेत. आपणही आपल्या आयुष्यामध्ये असे जे आत्मसाक्षात्कारासाठी उपयोगी पडणारे ग्रंथ आहेत, या ग्रंथांचा थोडाफार का होईना अभ्यास केला असेल किंवा ग्रंथातला काही भाग कानावर नाही गेला असेल, तर या सर्व ग्रंथांचं सार जर कोणता असेल, सगळे ग्रंथ घ्या आपल्या अध्यात्माचे, अगदी उपनिषदातलं तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान सुद्धा घ्या, वेदांत घ्या, उपनिषद घ्या, या सर्वांना एक प्रकारचं आश्वासन जीवाला द्यायचं आहे. आणि ते कोणतं आश्वासन? तर जीव या ठिकाणी आलेला आहे त्या जीवाला सुरक्षितपणे कसं इथं राहता येईल आणि देहानंतरचा प्रवासही त्याचा कसा सुरक्षित होईल याविषयी सूचक अशा प्रकारचं आत्मसाक्षात्कारातून जे लिखाण झालं ते लिखाण म्हणजे संतवाङ्मय. कालच एक गृहस्थ आले, मला म्हणले, सर एक शंका आहे, ज्ञानेश्वरी एवढा मोठा जाड ग्रंथ आहे, मग त्यातनं काय घ्यावं हे समजत नाही. म्हणजे ज्ञानेश्वरीवर हजारो प्रवचनं आम्ही ऐकली, चर्चा झाल्या, अनेक प्रकारचे साधक भेटले, ज्ञानेश्वरी सप्ताह ऐकले, मी स्वतः म्हणजे सप्ताहात व्याख्यानं केली, पण मला काय ज्ञानेश्वरीत नेमकं काय हे कळत नाही. मी त्यांना काय सांगितलं, चैतन्याची एक अतिशय सुरक्षित करणारी अशी लहानशी गोळी ज्ञानेश्वरीत आहे. अख्खं विश्व कसं गिळावं हे ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं त्यांच्या शब्दात. गीतेचा विस्तार केला, पण त्यांच्या शब्दात सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी असं सांगितलं, हे मोठं आहे जग, मान्य आहे, जगामध्ये देश आहे, त्याचबरोबर विदेश आहेत, विविध प्रदेश आहेत, सगळं आहे, पण ज्ञानेश्वरीत नेमकेपणानं काय सांगितलंय तर ते असं म्हणतात की या सगळ्यामध्ये असलेलं जे ब्रह्मतत्व, जे ईश्वरी तत्व आहे, जो परमात्मा आहे, त्या परमात्म्याला माणसाने देव असं नाव दिलं. कारण माणूस काय करत असतो, प्रत्येक वेळा काही गोष्टी गृहीत धरत असतो आपल्या सोयीसाठी. देव देवाची सोय बघतो, माणूस माणसाची सोय बघतो. एकंदर हा सोयीचाच गुणाकार आहे. आणि हा सोयीचा गुणाकार जो आहे हा त्याचा एकंदर सगळ्या गोष्टी वाढत गेल्या तरी शेवटी भागाकाराची पाळी येते आणि बाकी शून्य राहतं, अशी परिस्थिती. तेव्हा ज्ञानेश्वरीमध्ये नेमकं काय आहे असं म्हटल्यावर त्याला सांगितलं, बाबा ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, भगवंताचं कौतुकही केलं. इतकंच नव्हे, भक्त आणि भगवंताचं नातं किती प्रेमाचं आहे हेही सांगितलेलं आहे. आणि ते प्रेम जेव्हा ओसंडून व्हायला लागलं तेव्हा त्या अर्जुनासाठी भगवान श्रीकृष्ण काय झाले त्याची सारथी झाली. देखा नवलतया प्रभूते सारथ्य करी भक्ताचे. मला सांगा तुम्ही, अर्जुनाचं काय वैभव? माझं तर मत असं आहे की भगवंतापेक्षा अर्जुनाचंच वैभव जास्त आहे. याचं कारण असं आहे, भक्त जर खरोखरच भगवंताला प्रिय झाला तर भगवंत स्वतःला विसरतो आणि तो भक्ताच्या हृदयात बसून तो आणि भक्त एकच होतात. तेव्हा ज्ञानेश्वरांनी सांगितलं की या सर्व पसाऱ्यामध्ये भगवंतांनी अशी काही योजना केलेली आहे की कणाकणात तो भरून राहिलेला आहे. आता विश्वात्मके ते भगवंत कणाकणात भरून राहील, मान्य आहे. भगवंताचं कणाकणात भरून राहणं मान्य आहे, पण ते कण सगळे जे आहेत ना, ते सगळे कण हुडकत बसण्याची आपल्याला जी एक वेगळ्या प्रकारची सोय लागते सुखद, ती आत्ताच्या एकंदर धकाधकीच्या जीवनासाठी भगवंतानं केलेली सोय तारक नौका म्हणजे हे सगळे ग्रंथ आहेत. तारक नौका आहेत हे. मग तारक नौका कशा आहेत बघा. उपनिषद का निर्माण झाली? यज्ञ संस्कृती जेव्हा कार्यरत होती तेव्हा चर्चा प्रतिचर्चा यज्ञाच्या मखमंडपामध्ये होत असत. कशाच्या बाबतीत? तर जीवनाच्या धारणा आपल्या कशा असाव्यात याविषयी. आणि अग्नीकडं काही मागणं होत असे. म्हणून विविध अशा प्रकारचे यज्ञ विविध दैवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्या दैवतांचा प्रसाद आपणाला प्राप्त व्हावा या इच्छेने. पण यज्ञ संस्कृतीमध्ये सुद्धा जेव्हा काही देहोपाधीचे प्रकार निर्माण व्हायला लागले तेव्हा माणसांना वाटायला लागलं की ह्यातनं काय ते आपणाला थोडं आणखी रिलॅक्स होता येईल, अशी एक संस्कृती मग उपनिषद निर्माण झाली.
उपनिषद म्हणजे काय? शब्दांचा खेळ, तो शब्दांच्यावर चर्चा. आणि खेळ कसा, ते शब्द कशाशी खेळतात, तर या ठिकाणी सवंगडी जो आत्मा आहे की नाही, हा आत्माच अनेक रूपं घेतलेला आहे आत्म्यानं, आणि तोच उपनिषदामध्ये कार्यरत आहे. आत्म्याचं वर्णन करताना असं वर्णन आपल्याला ऐकायला असं मिळालं, तदेयती तन्नेयती तद्दूरे तत्समीपके असं वर्णन आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत असताना मनुष्याला असं वाटायला लागलं की काही नाही बाबा, हे चांगलं काहीतरी आहे, यातून उत्तम अशा प्रकारचं एक लेणं आपणाला सापडते, सापडलेलं आहे असं माणूस म्हणत नाही, तर भगवंतानं ते आपल्या तिजोरीत ठेवलेलं आहे. आणि त्या तिजोरीच्या किल्ल्या या सगळ्या ग्रंथात हळूहळू त्या सगळ्या संतांनी, उपनिषदकारांनी, वेदांती लोकांनी किल्ल्या जपून ठेवल्या. त्या शोधण्याचा प्रयत्न करण्याची क्षमता ज्याच्यात जशी असेल त्याप्रमाणे माणूस ती शोधण्याचा प्रयत्न करत असतो. एक गोष्ट आपणाला सांगतो, माणिक प्रभू सद्गुरू होते. आणि सद्गुरू म्हणजे काय, तर सद्गुरू म्हणजे देहाची अशी स्थिती झालेली असती की त्या देहात उमटणारा प्रत्येक तरंग जो असतो ना, तो तरंग त्या देहाच्या अमृतमय कोशात विलीन होऊन जातो सहजरीतीनं. हे सगळे मनुष्य लोक त्यांच्याकडे माणसं यायची, त्यांची भक्त यायचे, पण भक्त आल्यावर त्यांना अमृतमय कोशात माणिक प्रभूंच्या कसे विलीन व्हायचे, तर माणिक प्रभूंचा निसंकल्प आणि आनंदी जीवन बघितल्यावर लोक खुश व्हायचे, त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे, आनंदमय व्हायचे. म्हणून तुकारामांनी जे म्हटलं की ते आनंदाची डोही आनंद तरंग, ते तसंच आहे, तसंच होत असं. मग एक धनगर होता, बन्या नावाचा धनगर होता. आपण साधना करत असतो, पण विचार करावा की साधकानुसार काय आहे की विविध वृत्तींचा मान राखायला शिकायला पाहिजे. प्रत्येक देहामध्ये आपले नुसते देह नाहीत, तर अनेक वृत्तीनं ठासून भरलेले असे देह. तर समोर येणाऱ्या माणसामध्ये कोणती वृत्ती की कोणत्या वेळी कशी उत्पन्न होते आणि त्याला काय अभिप्रेत आहे याची जाणीव होण्यासाठी साधकांना सुद्धा सूक्ष्मातिसूक्ष्म व्हावं लागतं.
तर गंमत अशी होती की सूक्ष्माती सूक्ष्म व्हावं लागतं. म्हणजे काय, हा बन्या धनगर काय करायचा, माणिक प्रभूंच्याकडे जायचा आणि बसायचा, एक भाकरी आपली कोरडी भाकरी घ्यायचा, त्यांच्या पद्धतीने ते खाणं पिणं सगळं होतं, येऊन बसला. माणिक प्रभूंचे भक्तही बघायचे. भक्त सुद्धा तुम्हाला सांगू का, काय सरळ असतील असं नाही आहे. आपण म्हणतो आपण भक्त आहे म्हणून, पण त्या आत अनेक तिढे असतात. कारण मला त्याचा अनुभव आहे ना, माझ्याकडे सारखी माणसं येत आल्यावर माणूस आल्यावर अगदी नमस्कार केल्याची स्टाईल करेल, हा पुन्हा आपल्याला काही कळत नाही असं दाखवेल, आणि पुन्हा चेहऱ्यावरती सुरकुती न ढवळून देता गुरु कसा प्रश्नात पडेल याचा विचार करेल आणि गुरुची कशी जिरवता येईल हे बघायचा प्रयत्न लोकांचा असतो, नाही असं नाही. पण मी काय म्हणतो, ती ईश्वरी लीलाच आहे, त्याला काय करणार आपण. तेव्हा हा बन्या धनगरचा भक्त सगळे बघायचे त्याच्याकडे, म्हणजे अरे म्हणले तू येतोच म्हणले काय, तू रोज ही काही शिळी भाकरी आणतो, आणि माणिक प्रभू नको म्हणत नाही. तर म्हणले हे खातात काय? तो म्हणला त्यांनी घेतली म्हणजे खाल्ल्याचा आनंद मला आहे. स्वीकार याचा अर्थ स्वीकार असाच आहे, त्याचा अर्थ तिरस्कार असा नाही. स्वीकारात तिरस्कार दडलेला असतो. स्वीकार काही का होईना कुठंतरी ते स्वीकारलं गेलेलं आहे. मग त्याच्या अंतःकरणामध्ये चार वृत्ती असतील, दोन्ही तिरस्कार आणि दोन्ही जर स्वीकार असेल ना तरी स्वीकार हा ॲक्सेप्ट करायला पाहिजे. कारण चित्ताच्या स्तरापर्यंत ती गोष्ट जाती आणि ते चित्त कधीही त्याचा तो देह पडेपर्यंत त्या माणसाला सोडत नाही. आणि चित्ताचं वैशिष्ट्य असं आहे की जे जे ग्रहण केलेलं असतं ते कायम त्याच्यात राहतं. म्हणून आम्ही काय म्हणतो की जगातला सगळ्यात मोठा उकिरडा म्हणजे माणसाचं चित्त. हा, आणि का हे काही लोकांनी, वेदांती लोकांनी ओळखलं. वेदांती आपणाला दिसतात तसे लोक नसतात बरं का. तुम्हाला खरं सांगतो, अगदी मनापासून कळकळून सांगतो, दाखवतो किती गंभीर चेहरा करून की आपण किती सगळ्यांशी सारखं वागतो आपण, तसं नसतं. तर त्यांना काय झालेलं असतं, कुठंतरी सूक्ष्माचा टच झाल्या कारणानं आनंद मिळालेला असतो, पण तो आनंद मिळालेला लोकांना कसा नाही हे बघून त्यांना आणखी आनंद होतो. त्याला वेदांती असं म्हणतात बरं का. म्हणजे असा व्यवहार त्याही ठिकाणी चालतो.
तुम्ही म्हणाले याला उदाहरण काय आहे? उदाहरण आहे. उदाहरण असं आहे की ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रम पश्यमाक्षभिर्, या गोष्टी आहेतच. म्हणताना चालताना काय की साधकांनी सुद्धा कसं चालावं, जे अभद्र असेल तिकडं फारसं लक्ष देऊ नये असं सांगितलं. कारण अभद्र सुद्धा स्पर्श करतं आणि तो स्पर्श साधकाचं जे साधनेतनं उत्कीलन होत असतं त्याला बाधक होत असतं. इतका बारकावा त्याच्यात आहे. रस्त्यानं जाताना खड्ड्याकडं बघू नये. आता दिसतात खड्ड्या, खड्ड्याशिवाय रस्ताच नाही अशी परिस्थिती आहे. पण तरीसुद्धा आपल्याला सांगतो, आसपास जर डोंगर असतात तर डोंगराकडे बघावं, जमिनीकडे बघितल्यावर आकाशाकडेही बघावं. कारण काय, जमीन तुम्हाला तुमची धारणा करते आणि आकाश तुम्हाला बोलवत असतं. हा फार महत्त्वाचा भाग आहे. तेव्हा मुद्दा असा, या धनगराचं सगळ्यांनी लोकांनी आमची चर्चा सुरू केली भक्तांनी. चर्चा होणारच नाही असं नाही. आता प्रवचन देऊन गेल्यानंतर ते काय तुम्ही गप्प बसणार आहे, चांगलं झालं का वाईट झालं कसं झालं ओरडणार तुम्ही. पण आम्ही काय म्हणतो, आता मला काय कुठं कुणाचा वशिला लावायची गरज नाही, नोकरी मिळवायची नाही, काही प्राप्त करून घ्यायचं नाही आहे. माघारी कोण काय बोलते बोलू नका तिकडे, त्याचं काय होतं. तर गंमत अशी झाली, असं झाल्यानंतर 12 वर्षांनी माणिक प्रभूंना एकदा खुई झाली, कारण रोजच येतोय, रोज येणाऱ्या माणसाला विचारायचं, ते सद्गुरू होते. आणि सद्गुरूंचं वैशिष्ट्य असं आहे की ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कोंब, येर मनुष्यपणाची भांब लोकांना लागी, असं वैभव असतं. माणिक प्रभूंनी त्याच्याकडे बघितलं. आपलं बघणं आणि सत्पुरुषाचं बघणं यामध्ये मूलभूत फरक जर कोणता असेल तर सत्पुरुष 5 गोष्टी बघतो एका दृष्टिक्षेपात.